आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य घडवण्याचा त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य दर्जाची व संधीची दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा महाराष्ट्राची एकता एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन यांचे आश्वासन देणारी बंधुता देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत संविधान सभे आज दिनांक आज दिनांक छब्बीस नवम्बर छब्बीस नवम्बर एक पन्नास रोजी एक पन्नास रोजी या द्वारे या द्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून अधिनियमित करून स्वतःप्रत स्वतःप्रत अर्पण करीत आहोत अर्पण करीत आहोत जय संविधान जय संविधान बाबा आंबेडकर की जय जय भारत सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा